खारेपाटण येथे पोलिसांचे संचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने खारेपाटण येथील बाजारपेठेत संचलन करण्यात आले. खारेपाटण येथील बस स्थानक येथून PSI Sharad Dethe यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी 11 वाजता संचलन करण्यात आले. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी पोलीस संचलन करीत आहेत. निवडणूक काळात पोलीस यंत्रणेची करडी नजर प्रत्येक घटनांवर असणार आहे. लोकशाहीचा उत्सव उत्साहात पार पडून निर्भीडपणे मतदान होण्यासाठी पोलीस व प्रशासन दक्ष आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज खारेपाटण येथील बाजारपेठेत पोलिसांनी संचलन केले. खारेपाटण येथील ST बस स्थानक ते बंदरवाडी हे संचलन झाले. या कणकवली पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्यासह गोंदिया येथून आलेले सशस्त्र खास पथक सहभागी झाले होते. यावेळी खारेपाटण पोलीस दूर क्षेत्राचे प्रमुख police Naik Uddhav Sable, police constable Parag Mohite व अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या संचलनामध्ये कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस, राज्य राखीव पोलीस दलाची गोंदिया पुणे येथील शीघ्र पोलीस दलाची तुकडी असे मिळून 90 पोलीस सुरक्षा शस्त्रांसह 5 मोठ्या वाहनांसोबत उपस्थित होते. No.1 Nirdhar news, Kharepatan.
त्याला पुढे जाऊ नाकावर.
उचित नाही वाटत. चला आता पागल आहे.